Owaisi यांच्या पक्षासोबत स्थानिक पातळीवर झालेल्या युतीमुळे भाजपच्या केंद्रीय नेतृत्वाची नाराजी प्रचंड वाढली आहे. मुंबई महानगरपालिका आणि इतर महापालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर राज्य नेतृत्वावर मोठी नाराजी व्यक्त केली जाते. भाजपच्या केंद्रीय नेत्यांनी महाराष्ट्रामधील राज्य पातळीवरील नेत्यांना ओवेसींच्या पक्षासोबतच्या युतीबाबत आपली नाराजी व्यक्त केली आहे. तर या युतीमुळे पक्षाच्या प्रतिमेवर परिणाम होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. येत्या मुंबई महानगरपालिका आणि इतर मोठ्या शहरांच्या निवडणुकांमध्ये त्याचा विपरीत प्रभाव पडू शकतो अशी चिंता पक्षाला वाटतेय. राज्यातील संघटनेनं सुद्धा या मुद्द्यावर कडक भूमिका घेतली आहे. पक्षांतर बंदी कायद्याचा या निवडणुकांमध्ये वापर होत नसल्यामुळे पक्ष आपली प्रतिष्ठा राखण्यासाठी या कायद्याचा आता आधार घेत आहे. तर ओवेसींच्या पक्षासोबत स्थानिक पातळीवर जी युती करण्यात आलेली होती, ज्याची घोषणा करण्यात आलेली होती, त्या निर्णयामुळे आता भाजपच्या केंद्रीय नेतृत्वानं नाराजी व्यक्त केली आहे.